नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
बेलापूर येथे होऊ घातलेल्या कोस्टल रस्त्याबाबत परिसरातील नागरिकांनी हरकत घेतल्यानं या नागरिकांच्या पाठीशी नवी मुंबई जिल्हा काँग्रेस कमिटी ठामपणे उभी राहिली आहे. या संदर्भात वाशी येथील काँग्रेस भवनमध्ये घेतलेल्या पत्रकार परिषदेत संबोधित करताना नवी मुंबई जिल्हा काँग्रेस कमिटीचे जिल्हाध्यक्ष अनिल कौशिक, सरचिटणीस रामचंद्र दळवी, काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेश प्रवक्ते नासिर हुसेन, रवींद्र सावंत यांनी सिडकोच्या या कोस्टल रोडला प्रखर विरोध करीत नेरूळ आणि बेलापूर जेटी तसेच बेलापूर सेक्टर पंधरा येथील कार पार्किंग बाबत आपली भूमिका स्पष्ट करत जन आंदोलन उभारण्याचा इशारा यावेळी दिला आहे.
आता जो कोस्टल रोड बांधत आहे, नवी मुंबई एकाच दिवसात तयार झाली नाही. त्याचं प्लॅनिंग वीस वर्ष तीस वर्ष आधी झालेलं आहे. मास्टर प्लॅन तयार केलेला आहे. कुठे गार्डन येणार आहे, कुठे मंदिर येणार आहे, कुठे जेटी येणार आहे. आता कोस्टल रोडचा विषय त्यांनी काढला, एवढा मोठा इन्फ्रास्ट्रक्चर तयार केलेला आहे, त्यांना तुम्ही उद्ध्वस्त करणार. म्हणून सांगतो, आम्ही विषय थोडा कमी मांडले आज. एक विषय घेतला कोस्टल रोडचा, का विषयांतर होऊ नये म्हणून. म्हणून आम्ही काय बोलतो की मागचे चार महिन्यापासून काँग्रेस पक्ष घरोघरी सही मोहीम चालू केली पेटिशनसाठी की तुम्ही घर खरेदी करताना, विक्री करताना जो पैसे वसूल करतात ते इलिगल आहे. कारण नाईन्टीन एटी नाईनला एक प्रस्ताव आणला, अल्प दरात जो भूखंड विकला त्याच्याकडे पैसे वसूल करणार आणि ते वसूल आम्ही डेव्हलपमेंट लावणार आहे. पण त्यांनी चुकीचा केला, कारण नाईन्टी टूला महापालिका आली, पंच्याण्णव साली बोडी आली, डेव्हलपमेंट राहिला नाही, असे पैसे आले म्हणून ते कोस्टल रोड बांधा, जेटी बांधा, नियोजन नाही. आणि त्या नियोजनाविरोधात ओनली कोस्टल रोड विषय नाही आज, बाकी विषय मी नंतर घेणार आहे. पी सी आबाचा जो विषय कुठे आहे माग्या की जो तुम्ही इन्फ्रास्ट्रक्चर तयार केला तो आणि लोकांना नवी मुंबई का आले लोक, मुंबई कंजेस्टेड होती आणि पोल्युशन खूप होता, पोल्युशनपासून आणि आजारपणापासून वाचण्यासाठी लोकांनी नवीन घर घेतले आणि त्याप्रमाणे पुरा इन्फ्रास्ट्रक्चर तयार केला, आता उद्ध्वस्त करत आहे. एक विषय आबाने बोलला, कधी सुंदर विषय बोलले, ते कोणता विषय?
आपकी मैंने ऑलरेडी इसके ऊपर बताया कि हम लोग इसके ऊपर एक जन आंदोलन खड़ा करेंगे कि सेक्टर ग्यारह पंद्रह के लोग जो है पूरे इसके विरोध में, वो चाहते हैं कि ये कोस्टल रोड बने, मगर जो लोगों के लिए यूज़ के लिए जो ब्यूटिफिकेशन है, जो झाड़ बना है उसको नहीं काट के उसके बाजू में जो वॉकिंग ट्रैक बना है उसके बाजू में एक ब्रिज बनाइए, ब्रिज से आप उसको लेके जाइए। और अभी आपको मैंने जेटी के बारे में बताया कि जेटी की क्यों फेलियर हुआ। जेटी फेलियर होने का नतीजा जो है कि वहाँ पे पानी ही कम है, वहाँ शैलो है, आप देखिए पानी का लेवल बहुत डाउन है, तीन मीटर से भी कम है हाई टाइड में, तो कैसे आप रोड चलाओगे? और सामने अटल ब्रिज बन चुका है तो कोई दो हज़ार रुपया क्यों पे करेगा उसके लिए? तो इसलिए फेल हो गया। महाराष्ट्र मरीन बोर्ड ने उससे हाथ विड्रॉल कर लिया, महाराष्ट्र मरीन बोर्ड उसमें पार्टनर था, वो पीछे हट गए। चार लोगों ने इसको शुरू किया, J N P T, B P T, Maharashtra marine board और सिडको। तो आज महाराष्ट्र मरीन बोर्ड इसको ऑर्गेनाइज करने वाले थे, वो पीछे हो गया, तो इन्होंने टेंडर निकाला है। टेंडर निकाला कि प्राइवेट कंपनी को देंगे। प्राइवेट कंपनी इंटरेस्ट नहीं ली क्योंकि सामने बेलापुर जेटी फेल हो गया, वहाँ कोई जाने को तैयार नहीं हुआ, तो लोगों ने क्या करेंगे? अब बोलते हैं फिल्म शूटिंग को देंगे, टूरिस्ट टूरिज्म बनाएंगे, इससे क्या फायदा? डेढ़ सौ करोड़ जनता का पैसा बर्बाद कर दिया मुंबई के, नवी मुंबई के लोगों का। इसका जिम्मेदार कौन है? साठ करोड़ रुपया उस पर रख रखाव पे खर्चा हो रहा है दस परसेंट के हिसाब से, उसका जिम्मेदार कौन है? कौन पैसा देगा? तो सिडको पहले बनाती है फिर प्लान करती है, तो सिडको की पूरी प्लान ही फेलियर।
कॅमेरामॅन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.